नमस्कार, मी सीमा विश्वास. आज संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांच्याच लाडक्या मराठीला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा. अत्यंत प्राचीन आणि समृद्ध अशी परंपरा असलेली आपली मराठी भाषा, तिचे सौंदर्य आणि थोरवी सांगणारी माझी स्वरचित कविता आज सादर करते. अष्टाक्षरी काव्य आहे. कवितेचं शीर्षक आहे माझी मराठी मराठी. माझी मराठी मराठी किती अवीट गोडीची, माझी मराठी मराठी किती अवीट गोडीची, जशी जिभेवर रुळे गोटी साय साखरेची. माझी मराठी ग भाषा देश विदेशात रुळे, माझी मराठी ग भाषा देश विदेशात रुळे, जशी वळवावी तिला तशी हलकेच वळे. माझ्या मराठी भाषेचा काय वर्णावा देखावा, मैला मैलावरी दिसे तिचा साज नवा नवा. माझी मराठी सांडते हिऱ्या मोतियांची रास, एक एक वेचूनिया घ्यावे हवे तसे खास. माझी मायती मराठी जेव्हा गाते ग अंगाई, माझी मायती मराठी जेव्हा गाते ग अंगाई, शब्द शब्द पाझरती दूध वात्सल्याचे ठाई. माझी मराठी लिहिते ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी, तुकारामाची ती गाथा इंद्रायणी ग तरली. माझी मराठी बोलते भागवत एकनाथी, जनाबाईचे अभंग विठोबाच्या भेटीसाठी. माझ्या मराठीत संत भजन कीर्तने गाती, माझ्या मराठीत संत भजन कीर्तने गाती, जात्यावरल्या ग ओव्या माय माऊलीच्या ओठी. माझी मराठी जाणवे कधी नार अलवार, माझी मराठी जाणवे कधी नार अलवार, कधी लोखंडा परी ते जड शब्दांचे प्रहार. आणि या शेवटच्या महत्त्वाच्या ओळी, माझ्या मराठी मातीला नित्य प्रसवेच्या कळा, माझ्या मराठी मातीला नित्य प्रसवेच्या कळा, शब्द शब्द पेरुनिया फुले साहित्याचा मळा, शब्द शब्द पेरुनिया फुले साहित्याचा मळा. धन्यवाद.